भाजपाच्या वतीने रेशन दुकानावर वाटप झालेल्या साड्या निकृष्ट दर्जाच्या असून फाटक्या तुटक्या जुन्या पुराण्या साड्या वाटून महिलांची अब्रू चव्हाट्यावर आणण्याचं काम सत्ताधाऱ्यांनी केलं असून याची किंमत येत्या निवडणुकीत चुकवावीच लागेल, अशी टीका माजी आमदार तथा लोकसंग्रामचे संस्थापक अनिल गोटे यांनी केली आहे. कल्याण भवन येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मोदी साड्या नेसून भाजपा महिला आघाडीच्या नेत्यांसह गावोगावी मते मागण्यासाठी फिरणाऱ्या महिलांना ग्रामीण भागात प्रचारासाठी पाठवा, तरच मोदी साड्यांवर जनतेचा विश्वास बसेल, अशी मिश्किल टिप्पणी करत गरीब आहोत, लाचार आणि भिकारी नाही, सत्ताधाऱ्यांनी गरिबांची माफी मागावी, अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. पुढे त्यांनी विविध विषयांवर सत्ताधाऱ्यांचा चौफेर समाचार घेत टीका केली आहे.
ही जी साडी दिलेली आहे फुकट, ही साडी चुकीची आहे, वापरायला लायक नाही, असं भाजपच्या एकाही नेत्याने आत्तापर्यंत म्हटलं नाही. याचा अर्थ या पारदर्शक साड्यांना त्यांचा पाठिंबा आहे. पण माझं म्हणणं आहे की भाजपच्या ज्या आघाडीच्या नेत्या आहेत, महिला आघाडीच्या, किंवा ज्या प्रचाराला गावोगाव जात आहेत, त्यांना या साड्या नेसूनच जायला सांगा ना. काय म्हणजे साड्यांचा प्रचार होईल आणि गरीब लोक काय हे त्याच्याबद्दल तक्रार करणार नाही. काय तर ही अशी साड्या वाटप करणं म्हणजे गरीब माणूस आपल्या बायकोला साडी घेऊ शकत नाही, आईला घेऊ शकत नाही, बहिणीला घेऊ शकत नाही, अशी त्याची चुंगल करणं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की शेतकऱ्याला त्याच्याच शेतात शेतमजूर करायचं आणि दारिद्र्यरेषेखाली ढकलायचं, हा भाजपचा कुठेही डाव आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज.